घरच्यांचा विरोध झाला का मग पहिल्यांदा?
पहिल्यांदा विरोध म्हणजे माझ्याशी तिथे पंधरा दिवस वडील बी बोलले नाही आणि घरची बाई बी बोलली नाही. पंधरा दिवसापर्यंत ते बोललेच नाही माझ्याशी डायरेक्ट की की तू हे काय करतोय बुवा, की आपल्याला एवढा मोठा खर्च लागणार आणि शेतीमध्ये तुला जाईल शून्य उत्पन्न येईल बुवा, येणारच नाही बुवा.
बोला ना साहेब.
ते तुमचा Video पाहून मी जेव्हा शेतात गेलो होतो ना, तेव्हा अचानक ट्रॅक्टरचा रोटर मारता मारता ट्रॅक्टर खराब झाला. मग मी ट्रॅक्टर उभं केलं आणि अचानक अ, शेती संदर्भात तुमचा Video आलेला होता मला.
हा.
अ, पाहिला त्याला आणि ट्रॅक्टर बंद करून S R T बद्दल आला आणि तशीच लागवड करून दिली. कपाशी उपटलेली होती पण माझी.
बर.
कपाशी उपटून फेकली गेली होती ते ठेलारी लोकांनी.
हा हा.
आणि तसेच अ, मजूर लावून घेतलं. ओ- ओ- पाऊस पडायला चालू आहे दीपावलीमध्ये.
हा.
तसाच कपाशीला उपटून डायरेक्ट मका लागवड करून दिली.
बर.
एक दोन वेळा तणनाशक मारले.
हा.
सर मारून दिला आणि आज एक दोन वेळा खत टाकून दिलं. आधी टाकलं होतं एक एकर एक बॅग आणि परत टाकली दीड बॅग.
बर.
पण आज असा आनंद आहे की आनंदाला पारावारच नाही, एवढा आनंद आतून येतोय तो.
असं आहे.
जसं जसा काही चहा उकळते ना आतमधून बोगणीत चहा उकळून बाहेर फेकली जाते ती, त्याप्रमाणे आतून फेकलं जातंय ते.
हा हा हा.
जरा आता परत अजून एक वेळा कॉल करायचा आहे मला बा आणि बोलायचंय बा मला दहा मिनिटात दादांशी असं.
आनंदाला आनंदाला पारावार नाही राहिला आता.
हा, आनंदाला प- खरंच पारावारच नाही राहिला ना. आणि अ, माझा त्यावेळी ट्रॅक्टरचा खर्च वाचला. परत अ, अ, लोकांचे अजून एक एक दोन दोन फुटावर आहे मक्यान, माझ्या मक्याला कसं निघून गेले ना, दोन दीड महिना पुढे चालतोय मी लोकांपेक्षा.
हो हो हो.
म्हणजे पंचेचाळीस दिवस पुढे चालतोय ना.
हम्म.
हा. आणि आता उत्पन्न येईन का नाही येईन बुवा, बाकीच्या लोकांनी मला भितरवलं, घरातले लोक, बाई स्वतः बाई सुद्धा सांगत होती, माझ्या घरची बाई, आता काही खरं नाही, आपले दोन मुलं शिक्षणाला आहे, त्यांना खर्च किती लागणार आहे, आपल्याला दोन लाख रुपये खर्च लागतो.
हा.
माझ्या दहा एकर शेती, दहा एकर म्हणजे चौदा बॅगा लावल्या मी मक्याच्या.
बर. अं, आपलं गाव जळगाव जिल्ह्यामध्ये पारोळा का?
हा, पारोडावरून शिरसमणी गाव आहे माझं.
असं असं असं.
हा, बडगाव आणि पारोडाच्या मध्यंतरी गाव आहे माझं.
बर बर बर.
हम्म. नवरात्राचा मोठा उत्सव होतो अशाने ओळखलं जातं हे गाव शिरसमणी.
हम्म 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 हम्म.
म्हणजे आपल्या आमच्या जिल्ह्यात एक नंबर इथेच नवरात्र उत्सव मोठा होतो शिरसमणीला.
बर. मग घर- घरच्यांचा विरोध झाला का मग पहिल्यांदा?
चौदा हजार लोकसंख्येचं गाव आहे. पहिल्यांदा विरोध म्हणजे माझ्याशी तिथे पंधरा दिवस वडील बी बोलले नाही आणि घरची बाई बी बोलली नाही. पंधरा दिवसापर्यंत ते बोललेच नाही माझ्याशी डायरेक्ट की की तू हे काय करतोय बुवा, की आपल्याला एवढा मोठा खर्च लागणार आणि शेतीमध्ये तुला जाईल शून्य उत्पन्न येईल बुवा, येणारच नाही बुवा.
बर.
माझे भाऊ होते, ब- मावस भाऊ आमच्या गावाच्या बाजूला गाव आहे त्यांचं, ते पण म्हणायचे की तू कमीत कमी रोटर तर मार, वखर तर हाण, खर्च लाव, म- प- कोरलेली जमीन नाही, काही नाही, हे नाही ते नाही.
हा हा हा.
पण माझे बेड पण नव्हते.
बर.
नॉर्मल फक्त जसा चारचा पाईप राहतो ना, चारच्या पीयूसी पाईप सारखा दुरा पडलेला होता तो फक्त आपला बेड छोटासा, त्याच्या आजूबाजूला लावून दिला आणि ते मधला जो पट्टा होता ना दोन फुटाचा, त्याला बैलकन वोक वोक- वखरून दिला ना ओढून दिला, मी त्याला साईडला लावून दिला फक्त त्यावेळेस एक वेळा.
हो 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 हो. हो. बर.
म्हणजे ऑटोमॅटिक बेड तयार होऊन गेला तो.
हो हो.
जास्त काही मोठा नाही तो बेड, छोटाच आहे.
हा.
पण अ, लोकच विचारायला लागले आता, की बुवा का रे भाऊ एवढा फास्ट मका कसा चालला?
हां.
म्हटलं भो मी तर काहीच केलं नाही.
हां.
जे होतं ते ऑटोमॅटिक S I टीच्या हिशोबाने होतं. S R T तुम्ही फॉलो करा. S R T तुम्ही पहा म्हटलं Video YouTubeला.
बरं.
त्याप्रमाणे मी केलंय म्हटलं आणि घरच्यांचा विरोध आज ते घरवाले म्हणतात, की आपल्याला दोनशे तीनशे क्विंटल मका पिकीन म्हणे हा.
हो, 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 हो.
हां. असं त्यामुळे फोन केला मी तुम्हाला. आणि आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये नाही का सर कस्टमर कोणी असं म्हणजे आपले शेतकरी?
अ, जळगाव जिल्ह्यामध्ये आहे बरेचसे शेतकरी.
हो का?
हो, तिकडं जळगाव जिल्ह्याचं राहुल पाटील काम क- पाहतात.
ते जामनेरमध्ये येतो सोयगावचा.
हां, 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 हां.
है ना?
हो.
हं. आमच्यापासून आहे ते पन्नास साठ सत्तर ऐंशी किलोमीटर.
असं, असं, असं.
हं.
आहे बरेचसे बरेचसे शेतकरी आहे तिकडं.
हो ना?
हां, पण मग आता असे विखुरलेल्या स्वरूपात थोडे.
हां, कमी, कमी.
आता तुमचा जळगाव जिल्हा खूप मोठा जिल्हा आहे ना?
हां, मोठा म्हणजे खूप आहे इकडून म्हणजे त्याचा रन शंभर बाय शंभरचा आहे.
हां, हां.
शंभर किलोमीटर बाय शंभर किलोमीटर.
बरोबर.
आहे. मोठा जिल्हा आहे आमचा.
हं.
आणि सर उन्हाळ्यामध्ये जर अ, हे बेड आपण स- म्हणता एखाद्या वर्षाला जर पाणी नाही राहिलं आपल्या धरणाला पाणी नाही आलं पाडला कॅनलला.
हां.
एक वर्ष राहिलं तर त्या गांडुळाचा काही परिणाम होत नाही ना?
जमिनीमध्ये जिथं ओल राहते ना तिथपर्यंत चालल्या जातात गांडूळ खाली.
हां, पाण्यापर्यंत ओलावापर्यंत चालला जातं ते.
हो, कारण त्यांचं श्वसन जे आहे ना ते त्वचेमार्फत होत राहतं.
बरोबर.
त्याच्यामुळं गांडूळ जिथं ओल राहते तिथपर्यंत जाऊन हे करतात.
हां.
हो. त्याच्यामुळे अशी काही भीती बाळगायचं काही कारण नाहीये, की आपल्या जमिनीतले गांडूळ कुठे जातात म्हणून सनी.
आता हां ना.
हो.
आता माझे छोटे बेड आहे ना सर.
हां.
तर त्यांना मोठे करायचे तर मक्याचे आपण खाली आपण अ, दांडे ठेवते दस कट म्हणतात ते आपण खालचे.
हो, ती जेवढी माती आहे, तेवढी फक्त त्याला लावायचा प्रयत्न करा तुम्ही.
हां, हां. हां, मध-मध आतमधली.
हो. आणि मग जो तुमचं जे धस आहे समजा आता तुम्हाला जशी क- कपाशीची लागवड करायची असेल कदाचित.
त्या दोन फुटाची बरोबर.
तर अ, कपाशी डायरेक्ट दोन तासाच्या मधामध्ये तुम्ही आता लावू शकता.
बरोबर. ते तास तसे तसे उभं राहू द्यायचे त्यांना.
हो, तसेच राहू द्या म्हणजे ते आपल्या पिकाला अ, त्याचा अन्न अन्न निर्मिती आणि बायोमास पण जमिनीला भरपूर प्रमाणात हो.
मोठा तयार होईल तिथे आता. हं, हं.
आणि परत दिवसेंदिवस जसं-जसं सडत जातात तसं-तसं पोकळी निर्माण होत चालते खाली.
हां ना, ना, ना. दोन वर्ष एकदम होऊन जाईल ते अजून.
म्हणजे ऑक्सिजन पण हो, आपल्या जमिनीत त्या पिकांना ऑक्सिजन पण अ, भरपूर प्रमाणात मिळतो.
हो ना, त्या ओलांमधून.
हो.
अ, त्याला ते ते उन्हाळ्यात कडक राहतील ना ते त्यांना पाणी वगैरे सोडून त्यांना इकडे-तिकडे माती लावून घ्यायची ट्रॅक्टरवर करून कसं बेड दुरुस्ती म्हणतात त्याला.
हो, हो, हो. हां, बेड दुरुस्ती.
हां.
हं.
दोन फुटाचा पाहिजे होतं कमीत कमी का नाही?
अ, हां, दोन राहील ना, होईल ना. तुम्ही आता किती अंतर लावलेलं आहे? मका लावा मका टोकन केलेली किती किती अंतर आहे त्याच्यामध्ये?
केलेले मी तिने आतमधलं जे अंतर आहे ते सात इंचाचं आहे. आठ इंच रश्मी.
हं, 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 हं.
आठ बाय आठ केलंय मी ते. अ, असं पण आठ लावलंय ना, असं अंतर पण आठ आहे याचा. दोन दोन ता तासांचं अंतर आठ इंच आहे.
काही अडचण नाही त्याला आणि हे साडेचार फुटावर असेल ना?
नाही, चार फुटावर आहे.
चार फुटावर चालतं, काही अडचण नाही त्याला. क- म- ठिबक कसं आहे तुमचं, चार फुटावरच आहे का?
हां, चार फुटावर ठिबक ठेवलंय ना आणि बाकीचं हल हलकी जमीन आहे तिथं तीन साडेतीन फुटावर आहे.
असं असं.
हं.
तुम्हाला आता भविष्यामध्ये ते अंतर कमी वाटेल.
हां.
हो.
चार फुटाचं कमी होऊन जाईल का नाही?
हो, जसजशी पिकं तुमची आता ते न- म- वर याच्यावर म- गादी वाफेवर येतात ना.
हां ना, ना. मोठा
पिकांची वाढ जोमानं होते जास्त प्रमाणामध्ये.
मग आता मी अ, किंवा ट्रॅक्टर माझं स्वतःचं घरचं आहे ना आता.
हा.
ते जसं बुंजावून गेले तर चालतील ना?
हो, चालतील ना, काही अडचण नाही ना.
आता त्या एक अ, दो- दोन फुटाचा पट्ट्यांना नॉर्मल कधी ट्रॅक्टर लावला ना मी इकडे इकडे एक पलटी मारून देईन, इकडे एक पलटी मारून देईन नांगरची त्याला.
हो, चालेल ना.
है ना?
हो.
ऑटोमॅटिक बेड तयार होऊन जाईल तो.
ऑटोमॅटिक बेड तयार होईल. आपल्याला बेड करणं गरजेचं आहे फक्त.
हां, दोघं तास आहे ना ट्रॅक्टरच्या मध्ये दोन टायरांच्या मध्ये घ्यायचे.
हो.
आणि इकडे एक पलटी मारून द्यायची आणि तिकडून एक मारून द्यायची दोघं चाकांवर.
हो.
ते बुंजली जातील बुवा चाचं असं.
हम्म हम्म.
म्हणजे खायला पण चांगले भेटेल गांडुळानं आणि ए- एक वर्ष यासाठी पुढे चालेल मी.
बिलकुल.
एक दीड आता माझं पावसाळ्याचं कपाशीचं ते आणि हे एक वर्ष चाल पुढे चालतो ना मग आणि नवीन जर बेड बनवले, नवीन जर हे केलं ना, मग एक वर्ष मागं राहून जाईल मी अजून.
हो. बरोबर आहे.
है ना?
एका एका व्हिडिओचा एवढा परिणाम डोक्यावर घेतला तुम्ही.
हो. मी म्हणजे माझं काम असं आहे ना सर, अ, जसं कापुराला आग लावली की जबरदस्त पेट पकडते ना, तसं आहे ते शेवग्याचं लाकूड सारखं दुःख मारत नाही मी.
हा.
ते बाकीचे लोक दूर मारून मारून डोळे ब- त्यांचे बोंब भरून जातात.
अच्छा. बर बर.
आणि अ, मला फायदा दिसला खूप, एवढा मोठा फायदा दिसला की अ, मी एकटा पंधरा एकर जमीन हँडल करू शकतो बुवा असं.
हो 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 हो.
एक पंप आणि एक टोकन यंत्र करू शकतो आणि मी क- आधी बैलजोडी, दोन जोड्या, एक ट्रॅक्टर, मजूर, मजुरांना दोन दोन वर्षापूर्वीचे पैसे दिले मी अजून.
हो.
चाळीस हजार रुपये माझे बाहेर अटकले मजुरांकडे की ऐन वेळेस भेटत नाही ना.
बरोबर बरोबर.
मग पैसे देऊन ठेवायचे बुवा ते मग आपण त्यांना ताणू शकतो इकडे तिकडे असं.
हम्म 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 हम्म.
पण मजूर लावलाच नाही ना हो पंधरा एकर जमीनमध्ये एक बिन म्हणून माणूस लावला नाही, बाई लावली नाही, कोणी नाही. मी एकटा आहे ना, आरामात आहे अजून. मस्त कोणाच्याही लग्नाला जाऊन येतो आणि परत आपल्या शेतात येऊन जातो.
<laughs>
कोणाचं लग्न सोडलं नाही ना आणि कोणाच्या लग्नाला मला जायला भेटत नव्हतं. लग्न मी वर्षानंतर वर्षामध्ये दोन वेळा कोणाचं तरी लग्नाला आत्या भाऊच्या भाऊ जवळपास नातेवाईकाच्याच जायचो मी.
हा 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 हा.
आणि आतापर्यंत या तीन महिन्यात तर मी वीस पंचवीस लग्नाला जाऊन आलो.
भरपूर वेळ मिळाला तुम्हाला.
हां आणि लोकं भेटायला लागले अजून बाहेरचं ज्ञान भेटायला लागलं. कोण कसं आहे, कोण कुठे कुठे काय चाललंय, कुठे काय नाही. जे मायनस आहे ते सोडून देतो, प्लसवाल्याला पकडून घेतो.
वा वा वा.
हां. मायनस माणूस भेटला त्याला सोडून देतो लगेच असं.
हा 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 हा.
आणि जो प्लस सापडला ना त्याला त्याचं ज्ञान घेऊन घेतो बुवा असं. असा माझा स्वभाव आहे.
मग बाकी- बाकीचे शेतकरी तर मग अं, येऊन पाहत असतील ना आता मका?
येतात ते पण ते म्हणतात हां, ते काही खरं असेल का हो? योग्य नाही ते ते मग तुझा जोक बसून गेला तो योगानुयोग. पण ते दोन वर्षात येतीलच हो ऑटोमॅटिक आता माझ्याकडे.
चार पाच तर येऊन गेले आताच.
हा हा हा.
त्यांना म्हटलं तुम्ही फक्त उन्हाळ्यात जमीन तयार करा आणि बेड बनवा.
हा.
नाही झालं योग्य तर मग बोला आपल्याला, तुम्ही मी आम्ही घेतो तुमच्या पिकाची.